महाराष्ट्रात सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आकाशांमध्ये ढगांचा विस्फोटक खेळ दिसणार आहे. काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस, थंडर शॉवर्स होण्याची शक्यता आहे, तर काही भागात हवामान आंशिक ढगाळ राहणार आहे. कोकण किनाऱ्यापासून विदर्भाच्या मैदानापर्यंत आकाशात ढगांचे घोळ आणि हलके वाऱ्याचे झटके आपल्या दिवसाची सुरुवात बदलून टाकू शकतात. त्यासाठी हवामानाचा थरारक अद्भुत दृश्यांनी भरलेला हा दिवस आपण प्रत्येक जिल्ह्याच्या पावसाचे अपडेट्स पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला आतापर्यंत जरी सबस्क्राईब केलं नसेल तरी ही शेवटची संधी, सबस्क्राईब करून घ्या, कारण हा चॅनल खास तुमच्यासाठी तयार केलेला आहे. सर्वप्रथम धुळे जिल्ह्यामध्ये सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्रीचे आणि पहाटेचे तापमान वीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान, तर कमाल तापमान दिवसाचे तीस ते तेहतीस डिग्रीच्या दरम्यान जाण्याची शक्यता आहे. आकाश साधारण आंशिक ढगाळ राहील आणि काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस, हा पाऊस विजांसह थंडरस्टॉर्म होऊ शकतात. थंडी फार प्रमाणात नसून रात्री थोडी शीतलता अनुभवता येईल. या ठिकाणी सोसाट्याचा वारा म्हणजेच तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वारा वाहण्याची शक्यता आहे, त्यामुळे उघड्यावर सामान ठेवल्यास काळजी घ्या. नंदुरबारमध्ये सव्वीस ऑक्टोबरला किमान सुमारे एकवीस डिग्री रात्रीचे तापमान, तर कमाल दिवसाचे तापमान एकतीस ते बत्तीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. आकाश ढगाळ राहण्याची शक्यता असून काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आणि वीज कडकडाट होऊ शकतो. वारा मध्यम ते तीव्र, कधी कधी तीस ते चाळीस किलोमीटर प्रति हवर्स वेगाने वाहण्याची शक्यता आहे. या ठिकाणी सुद्धा थंडी कमी आहे, सामान्यपेक्षा तापमान थंड वाटणार नाही. नाशिक जिल्ह्यामध्ये सव्वीस ऑक्टोबरला रात्रीचे तापमान वीस डिग्री सेल्सिअस तर दुपारचे तापमान तीस ते बत्तीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान. आकाश आंशिक ढगाळ, काही भागात मध्यम पावसाची म्हणजेच मॉडरेटेड रेन किंवा विजासह पावसाची शक्यता आहे. हवामान थंडी कमी राहील. स्थानिकांसाठी हलक्या पावसाच्या आणि मध्यम वाऱ्याचा अंदाज आहे. कधी कधी पावसासोबत तीस ते चाळीस किलोमीटर प्रति हवर्स वेगाने वाऱ्याचे झटके येऊ शकतात, त्यामुळे बाहेरच्या कामांवर परिणाम होऊ शकतो. जळगाव जिल्ह्यामध्ये सव्वीस ऑक्टोबरला किमान सुमारे वीस डिग्री सेल्सिअसचे सकाळचे तापमान तर दुपारचे तापमान तीस ते एकतीस डिग्रीच्या दरम्यान राहील. दिवसा आंशिक ढगाळ हवामान, काही ठिकाणी ढगांचा विकास होऊन विजासमेत पावसाच्या छोट्या सत्रांची थंडर्स आणि लाइटनिंगची शक्यता आहे. वारा मध्यम ते तगडा राहील. काही वेळा तीस किलोमीटर प्रति हवर्स वेगाने जास्त झटके सुद्धा पाहायला मिळतील. थंडी फार अपेक्षित नाही. रात्री सौम्य थंडावा जाणवू शकतो. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सव्वीस ऑक्टोबरला किमान सुमारे एकवीस डिग्री आणि कमाल सुमारे तीस डिग्रीचे दिवसाचे तापमान आंशिक ढगाळ राहू शकते. काही भागात मध्यम पाऊस किंवा विजांसह पावसाची शक्यता आहे. वारा मध्यम ते जोरदार, कधी कधी तीस ते चाळीस किलोमीटर प्रति हवर्स वेगाने येण्याची शक्यता. मोठी थंडी अपेक्षित नाही. पुणे जिल्ह्यामध्ये सव्वीस ऑक्टोबरला सकाळचे तापमान सुमारे वीस ते एकवीस डिग्री इतके राहणार आहे, तर दुपारचे कमाल तापमान वाढून तीस ते एकतीस डिग्रीपर्यंत जाण्याची शक्यता आहे. आकाश ढगाळ किंवा आंशिक ढगाळ राहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी हलका पाऊस किंवा विजांसह ढगाच्या रूपात पावसाची शक्यता आहे. वारा मध्यम ते काही वेळा तीस ते पस्तीस किलोमीटर प्रति हवर्स वेगाने वाहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यात सव्वीस ऑक्टोबरला तापमान जवळपास वीस ते बावीस डिग्री रात्रीचे, तर दिवसाचे तापमान तीस ते बत्तीस डिग्रीच्या दरम्यान राहील ही अपेक्षा आहे. आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. विशेषतः पहाटे आणि दुपारच्या पावसाच्या किंवा विजेच्या सत्रात वारा हा तीस ते चाळीस किलोमीटर प्रति हवर्स वेगाने वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे बाहेर काम करताना वाऱ्याचा विचार आवश्यक आहे. रात्री हलकी थंडी पण फार कमी स्वरूपाची. सांगलीमध्ये सव्वीस ऑक्टोबरला तापमान अंदाजे वीस ते एकवीस डिग्री सकाळचे, तर दुपारचे तापमान तीस ते एकतीस डिग्रीपर्यंत जास्त जाण्याची शक्यता आहे. हवामान आंशिक ढगाळ असेल आणि काही वेळा मध्यम पावसाची किंवा विजेची सुद्धा शक्यता आहे. वारा मध्यम ते काही वेळा जोरात तीस ते पस्तीस किलोमीटर प्रति हवर्स वेगाने वाहण्याची शक्यता आहे. रात्री हलकी थंडी जाणवेल पण फार तीव्र असणार नाही. सोलापूरमध्ये सव्वीस ऑक्टोबर रोजी तापमान अंदाज आहे वीस ते बावीस डिग्रीचे किमान राहील, तर तीस ते बत्तीस डिग्री सेल्सिअस कमाल इथे राहू शकते. दिवसभर हवामान आंशिक ढगाळ असेल. काही वेळा पाऊस किंवा विजेचं सत्र येऊ शकतं. तीस ते चाळीस किलोमीटर प्रति हवर्स वेगाने वारा सुद्धा वाहण्याची शक्यता आहे. कोल्हापूरमध्ये सव्वीस ऑक्टोबरचे तापमान किमान वीस ते एकवीस डिग्री सेल्सिअस तर कमाल तापमान तीस ते एकतीस डिग्री एवढे राहू शकते. आकाश ढगाळ असेल आणि काही विशेषतः दुपारी किंवा संध्याकाळच्या वेळेस मध्यम ते काही वेळा जोराचा पाऊस आणि विजेचं सत्र येण्याची शक्यता आहे. वारा ठिकठिकाणी तीस ते चाळीस किलोमीटर प्रति हवर्स वेगाने वाढू शकतो. मुंबई शहरात सव्वीस ऑक्टोबर रोजी सकाळच्या सुमारास किमान तापमान सुमारे तेवीस ते चोवीस डिग्री इतके राहू शकते आणि दुपारचे कमाल तापमान सुमारे तीस ते बत्तीस डिग्रीपर्यंत जाऊ शकते. आकाश आंशिक ढगाळ किंवा हलके ढग असू शकतात. काही वेळा हलका पाऊस आणि ढगदाटीचा अनुभव येऊ शकतो. वारा मध्यम गतीने वळू शकतो. काही वेळा तीस ते पस्तीस किलोमीटर प्रति हवर्स वेगाने वारा वाहण्याची शक्यता आहे. मुंबई उपनगरामधील तापमान अंदाजे किमान बावीस ते तेवीस डिग्री सेल्सिअस तर कमाल तापमान तीस ते एकतीस डिग्री सेल्सिअस पर्यंत राहू शकते. आकाश ढगाळ आणि आंशिक ढगाळ ठरेल. काही एरियामध्ये हलक्या पावसाची किंवा विजेच्या सत्राची शक्यता आहे. वारा मध्यम ते काही वेळा जास्त म्हणजे तीस ते पस्तीस किलोमीटर प्रति हवर्स वेगाने वाहण्याची शक्यता आहे. थंडी खूप वाटणार नाही, पण संध्याकाळी आणि रात्री हलकी शीतलता अनुभवता येईल. पालघर जिल्ह्यामध्ये हा दिवस साधारण असा असू शकतो. सकाळी किमान तापमान अंदाजे बावीस डिग्री सेल्सिअस तर दुपारचे तापमान तीस ते एकतीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. आकाश ढगाळ होण्याची शक्यता अधिक आहे. पावसाची किंवा विजेचा थोडाफार सत्र येऊ शकतो. विशेषतः किनाऱ्याजवळील भागांमध्ये वारा काही वेळा जोरात पस्तीस ते चाळीस किलोमीटर प्रति हवर्स वेगाने वाहण्याची शक्यता आहे. रात्री हलकी थंडी वाटू शकते, पण ते फार कमी स्वरूपाची राहील. ठाणे जिल्ह्यामधील हवामान अंदाज असे आहेत की किमान तापमान बावीस ते तेवीस डिग्री तर कमाल तापमान तीस ते बत्तीस डिग्रीच्या आसपास राहील. आकाशात ढग अधिक राहतील आणि काही ठिकाणी पावसाची किंवा विजासह सत्राची शक्यता वाढलेली आहे. वारा मध्यम ते जोरदार तीस ते चाळीस किलोमीटर प्रति हवर्स वेगाने वाहण्याची शक्यता आहे. रात्री हलका थंडीचा अनुभव होऊ शकतो, पण तो फार गंभीर नसणार आहे. रायगडमध्ये सकाळी तापमान सुमारे बावीस ते चोवीस डिग्री इतके राहील, तर दुपारचे तापमान एकतीस ते तेहतीस डिग्रीच्या दरम्यान राहील. या भागात आकाश खूपच ढगाळ असू शकते. काही पावसाची किंवा विजांचं सत्र येण्याची शक्यता थोडी जास्त आहे. किनाऱ्याजवळ विशेषतः वाऱ्याच्या झटक्यासह पस्तीस ते चाळीस किलोमीटर प्रति हवर्स वेगाने वारा वाहण्याची शक्यता आहे. रात्री हलकी थंडी असू शकते, पण वातावरण साधारण असेल. रत्नागिरीमध्ये अंदाजे तापमान सकाळी बावीस ते तेवीस डिग्रीपर्यंत जाऊ शकते, तर दुपारचे तापमान तीस ते एकतीस डिग्रीपर्यंत जाण्याची शक्यता आहे. आंशिक ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. काही वेळा पाऊस आणि विजेंसह ढगाच्या रूपात सत्र येऊ शकतात. वारा मध्यम ते ठळक तीस ते पस्तीस किलोमीटर प्रति हौस वेगाने वाहण्याची शक्यता आहे. रात्री हलकी थंडी जाणवू शकते, पण फार तीव्र नसणार आहे. सिंधुदुर्गमध्ये दिवसाचा आरंभ किमान तापमान बावीस ते चोवीस डिग्री इतका होऊ शकतो, तर दुपारचे कमाल तापमान तीस ते बत्तीस डिग्री सेल्सिअस इतके अपेक्षित आहे. आकाशात ढग अधिक असले पावसाचे किंवा विजांच्या सत्रांची शक्यता काही प्रमाणात आहे. वारा ठळक पस्तीस ते चाळीस किलोमीटर प्रति हवस वेगाने वाहण्याची शक्यता आहे. रात्री हलकी थंडी अनुभवता येईल, पण ती फार गंभीर नसणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सव्वीस ऑक्टोबरला वातावरण ढगाळ राहण्याची शक्यता आहे. I am डीने आसपासच्या मराठवाडा भागात हलका ते मध्यम पावसाच्या आणि विजांच्या सत्राची नोंद दाखवलेली आहे. सकाळचे तापमान किमान एकवीस ते बावीस डिग्री तर दुपारचे तापमान तीस ते बत्तीस डिग्री इतके राहण्याची शक्यता आहे. वारा मध्यम कधी कधी झटकेदार तीस ते चाळीस किलोमीटर प्रति हवर्स वेगाने वाहण्याची शक्यता आहे. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा सात दिवसीय रिपोर्टनुसार सव्वीस ऑक्टोबरसाठी जालनामध्ये किमान सकाळचे तापमान बावीस डिग्री सेल्सिअस तर दुपारचे कमाल तापमान सत्तावीस ते एकतीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान अशी नोंद केलेली आहे. सामान्य ढगाळ वातावरण राहण्याची व हलका पाऊस आणि थंडर लाईट रेन थंडर येण्याची शक्यता या ठिकाणी दिली आहे. वारा सहसा मध्यम असेल. रात्री थोडी शीतलपणा अनुभवता येईल, पण तीव्र नसणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये I am डीच्या स्थानिक पेज बीडसाठी सव्वीस ऑक्टोबरला किमान तापमान एकवीस डिग्री सेल्सिअस तर कमाल तापमान एकतीस डिग्री सेल्सिअस आणि आंशिक ढगाळ आकाश एक दोन पावसाचे थंडरचे सत्र येऊ शकतात असा अंदाज दिला आहे. वारा मध्यम ते काही वेळा थोडा तगडा, रात्री थंडी सौम्य असेल. हे बदल स्थानिक स्वरूपानुसार वेगवेगळे जाणवू शकतात. परभणी जिल्ह्यामध्ये I am डीच्या रिपोर्टनुसार सव्वीस ऑक्टोबरला किमान तापमान एकवीस डिग्री तर कमाल तापमान एकतीस डिग्रीपर्यंत जाऊ शकते. आकाश आंशिक ढगाळ राहील. एक दोन पावसाच्या थंडर शॉवरचे सत्र येण्याची शक्यता जास्त आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आंशिक ढगाळ ते मध्यम ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. काही भागात मध्यम पावसाचे विजांसह थंडर शॉवर्स दिसू शकतात. सकाळीचे किमान तापमान सुमारे सतरा ते अठरा डिग्री सेल्सिअस तर दुपारचे कमाल तापमान तीस ते बत्तीस डिग्री इतके राहण्याची अपेक्षा आहे. वारा मध्यम ते कधी कधी जोरदार अंदाजे तीस ते चाळीस किलोमीटर प्रति हवर्स वेगाने झटके देऊ शकतो. या ठिकाणी उघड्यावर सामान मोकळे ठेवू नये. रात्री थंडावा सौम्य राहील तर तीव्र थंडी नसणार आहे. लातूरमध्ये सव्वीस ऑक्टोबरला सामान्यतः आंशिक ढगाळ हवामान राहण्याची शक्यता आहे. काही वेळा हलके ते मध्यम पावसाचे किंवा एक दोन थंडर शॉवर्स येऊ शकतात. तापमान सकाळचे सुमारे वीस ते एकवीस डिग्री सेल्सिअस आणि दुपारचे कमाल तापमान तीस ते एकतीस डिग्री सेल्सिअस इतके राहण्याची शक्यता आहे. वारा बहुतेक काळ मध्यम असेल. कधी कधी ठिकठिकाणी झटके जाणवू शकतात. रात्री थंडी फार तीव्र न होता हलकी शीतलता जाणवेल. नांदेडमध्ये I am डीच्या स्थानिक रिपोर्टनुसार सव्वीस ऑक्टोबरला आकाश आंशिक ढगाळ राहील आणि एक दोन ठिकाणी मध्यम पावसाचे थंडर शॉवर्स येण्याची शक्यता आहे. सकाळचे किमान तापमान साधारण एकवीस डिग्री सेल्सिअस तर दुपारचे कमाल तापमान बत्तीस ते तेहतीस डिग्री ते अपेक्षित आहे. वारा मध्यम सुमारे दहा ते वीस किलोमीटर प्रति हौस वेगाने, पण काही वेळा झटकेदार सुद्धा होऊ शकतो. रात्री थंडी सौम्य राहील, फारसे तापमान घटवणारा प्रभाव नाही. हिंगोलीच्या I am D रिपोर्टनुसार सव्वीस ऑक्टोबरला ओव्हरकॉस्ट ढगाळ हवामान राहण्याची शक्यता जास्त आहे. हलका ते मध्यम पावसाचे किंवा विजासह थंडर शॉवर दिसू शकतात. दिवसाचे किमान तापमान सुमारे एकवीस ते बावीस डिग्री तर कमाल तापमान सत्तावीस ते एकतीस डिग्रीच्या दरम्यान राहू शकते. या ठिकाणी वारा मध्यम ते कधी कधी झटकेदार राहू शकतो. रात्री हलकी थंडी जाणवणार आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये सव्वीस ऑक्टोबर रोजी आकाश आंशिक ढगाळ किंवा ढगाळ राहण्याची शक्यता आहे. पाऊस किंवा विजेसह थंडर शॉवर्स येऊ शकतात.
विशेषतः दुपारी आणि संध्याकाळच्या वेळेस न्यूनतम तापमान सुमारे बावीस डिग्री सेल्सिअस तर कमाल तापमान एकोणतीस ते तीस डिग्री सेल्सिअस इतके राहू शकते. वारा मध्यम ते काही वेळा झटकेदार, उदाहरणार्थ पंचवीस ते पस्तीस किलोमीटर प्रति हवर्स वेगाने वाहण्याची शक्यता आहे. रात्री काही प्रमाणात थंडावा जाणवेल पण तीव्र नसणार आहे. अकोलामध्ये हवामान साधारण ढगाळ ते आंशिक ढगाळ राहण्याची शक्यता आहे. पाऊस किंवा थंडर शॉवर्स येऊ शकतात. दुपारी विशेषतः दुपारचे तापमान तीस ते एकतीस डिग्रीपर्यंत राहू शकते, तर रात्रीचे किमान तापमान एकवीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान राहील. बुलढाण्यामध्ये सव्वीस ऑक्टोबरला पाऊस थंडर शॉवरची शक्यता वाढलेली आहे. जिल्हा पातळीवर पूर्व चेतावणीमध्ये थंडरस्टॉर्म आणि विथ लाइटनिंग असा इशारा दिला आहे. तापमान अंदाजे सकाळी बावीस डिग्री सेल्सिअस तर दुपारचे तापमान तीस ते बत्तीस डिग्री इतके राहण्याची शक्यता आहे. वारा काही वेळा झटकेदार, उदाहरणार्थ तीस ते चा पस्तीस किलोमीटर प्रति हवर्स वेगाने वाहण्याची शक्यता असू शकते. रात्री हलकी शीतलता अनुभवता येईल पण ती फार मोठी नसणार आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये थंडर शॉवर्स व विजेचे सत्र येण्याची शक्यता जास्त आहे. थंडरस्टॉर्म व accompanied with lightning very likely असा सूचना आहे. तापमान अंदाजे सकाळी एकवीस ते बावीस डिग्री सेल्सिअस तर दुपारचे तापमान एकतीस ते तेहतीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा मध्यम ते ठळक, काही वेळा तीस किलोमीटर प्रति हवर्स वेगाने वाहण्याची शक्यता आहे. अधिक झटका येऊ शकतो. थंडी रात्री हलकी राहील, मात्र ती सगळ्या ठिकाणी समान वाटणार नाही. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सव्वीस ऑक्टोबरसाठी ढगाळ हवामान व थंडर शॉवर्स विजेसह पावसाची शक्यता आहे. विशेषतः विदर्भ भागामधील तापमान सकाळी बावीस डिग्री सेल्सिअस तर दुपारचे तापमान तीस ते बत्तीस डिग्री इतके राहू शकते. वारा मध्यम तो ठळक असू शकतो. रात्री हलकी शीतलता जाणवेल. यवतमाळसाठी विशिष्ट तापमान अंदाज वाऱ्याबाबत कमी उपलब्ध आहेत, पण विदर्भातील संपूर्ण भागातील हवामान पैलू समोर ठेवता हा अंदाज योग्य आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये सव्वीस ऑक्टोबरला सामान्यतः कोरडे ते विरळ पाऊस असण्याची शक्यता आहे. सकाळचे तापमान अंदाजे वीस ते बावीस डिग्री सेल्सिअस तर दुपारचे तापमान तीस ते बत्तीस डिग्री इतके राहू शकते. वारा मध्यम असण्याची शक्यता आहे. कधी कधी थोडे झटके येऊ शकतात, परंतु जोरदार वारा अपेक्षित नाही. रात्री हलकी थंडी जाणवेल पण तीव्र नसणार आहे. I am डीने विदर्भ भागासाठी विरळ ठिकाणी हलका पावसाचा अंदाज दिला आहे. नागपूरमध्ये या दिवशी हवामान विरळ पावसाचं किंवा खूप हलक्या पावसाचं असणार आहे. या ठिकाणचे सकाळचे तापमान एकवीस ते बावीस डिग्री सेल्सिअस तर दुपारचे तापमान एकतीस ते तेहतीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वारा सामान्य ते कधी कधी मध्यम झटके देऊ शकतो. रात्री थंडी फार जाणवणार नाही, हलकी शीतलता अनुभवता येणार आहे. चंद्रपूरमध्ये सव्वीस ऑक्टोबरला आकाश आंशिक ढगाळ अथवा ढगाळ असणार आहे. एक दोन ठिकाणी हलका पाऊस, थंडर शॉवर्स येऊ शकतात असा अंदाज आहे. तापमान सकाळी वीस ते एकवीस डिग्री सेल्सिअस तर दुपारचे तापमान तीस ते एकतीस डिग्री सेल्सिअस इतके राहू शकते. वारा मध्यम गतीचा असेल. रात्री हलकी थंडी अनुभवता येईल पण फार तीव्र नसणार आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये विरळ ठिकाणी हलका पाऊस असा अंदाज देण्यात आलेला आहे. त्यामुळे हवामान थोडे अनिश्चित पण मुख्यतः थोडंसं ढगाळ असेल. पाऊस येण्याची शक्यता कमी पण लक्ष घालण्यासारखी आहे. तापमान सकाळी एकवीस ते बावीस डिग्री तर दुपारचे तापमान एकोणतीस ते एकतीस डिग्रीच्या दरम्यान राहील. वारा सामान्य गतीचा, रात्री हलकी शीतलता जाणवेल. भंडारा जिल्ह्यामध्ये सव्वीस ऑक्टोबरला विरळ ठिकाणी हलका पाऊस किंवा एक दोन थंडर शॉवर्स येऊ शकतात असा अंदाज आहे. सकाळचे तापमान अंदाजे एकवीस ते बावीस डिग्री सेल्सिअस तर दुपारचे तापमान तीस ते बत्तीस डिग्री सेल्सिअस इतके राहू शकते. वारा मध्यम स्तरावर राहू शकतो. रात्री थंडी कमी असेल. गोंदियामध्ये पाऊस येण्याची विरळ शक्यता आहे, म्हणजेच काही ठिकाणी हलका पाऊस किंवा थंडर शॉवर्स येऊ शकतात. त्यामुळे हवामान मुख्यतः कोरडे असेल.
तापमान सकाळी वीस ते एकवीस डिग्री सेल्सिअस तर दुपारचे तापमान तीस ते एकतीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वारा सामान्य गतीचा राहू शकतो. रात्री थंडी फार जाणवणार नाही.